कुठलीही गोष्ट जर तुम्ही अ, सदृढ सशक्त बनवली तर ती निरोगी जर बनवली तर ती कायमस्वरूपी लाईफ टाईम टिकते.
हं, हं. बरोबर, हां.
तुम्ही जर कुपोषित जर एखादं झाड बनवलं किंवा एखादा मुलगा कुपोषित असेल तर तो जास्त काळ त्याला अ, त्याचा रिस्पॉन्स मिळत नाही.
हं, हं. बरोबर, हां.
त्याच्यासाठी जर त्याला सदृढ बनवलं तर त्याला जर स्ट्रॉंग केलं तुम्ही, त्याला जर लहानपणी खुराक दिला, खादगी दिली, तर जसा एखादा तो शरीराने बलवान होतो तसं तुम्ही जर झाड चांगलं सांभाळलं तर ते झाडसुद्धा बलवान होतं आणि त्याचबरोबर ते नुसतं झाड बलवान राहत नाही तर ते तुम्हालासुद्धा बलवान करतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हां. बरोबर. हं, हं.
कुस्ती अं, हा काय आयुष्याचा हे नाही, खेळ नाही.
हं, हं.
कुस्ती ही वयोमर्यादा वय वि- आज पंधरा ते पंचवीस तीसपर्यंत मर्यादित राहते.
हं, हं.
पण पंचवीस तीस वर्षानंतर पुन्हा जे लाल मातीत मिळतं आहे आपल्याला तेच पुन्हा आपण काळ्या मातीत उगवायचं आहे.
हं, हं. हं, हं.
जे लाल मातीत अनुभव आले तेच लाल मातीतले अनुभव पुन्हा या काळ्या मातीतच कमवायचेत.
हं, हं. हां, हां, हां.
हे आमचं कुस्तीतलं एक ध्येय असतंय.
बरं.
आम्ही कुठेही पडाव गेलो तर आम्ही प्रत्येकाला एकच सांगत असतोय, जन्माची मा जन्म देते ती माता आणि जी जगवते, जी रोटी देते ती माती.
हं. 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 हं.
ही माती तुम्हाला कधीच मरू देणार नाही.
बरोबर, हां. हं, हं.
अतिशय आज मी खूप समाधानी आहे, कारण आठशे अ, झाडामध्ये गेले डिसेंबरपासून आज अ, जुलै तक सात आठ महिन्याचा संघर्ष झाला.
हं. हं.
ह्या अ, वातावरणाशी निगडीत अ, दररोज ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीचा सामना करत आलो आहे.
हं, हं.
अतिशय हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा आम्ही जवळजवळ साडेतीन ते चार लाख रुपये खर्च बागेला केला आहे आज.
हं, हं, हं.
आणि एवढं करत असताना आज कुठल्याही प्रकारचा रोग आपल्या बागेवरती नाही. भीमसेन कापूर हा पंढरीच्या पांडुरंगाच्या नामदेव पायरीच्या समोर कवटेकराचं मोठं एक मेडिकल आहे.
हं, हं. हं, हं.
त्या मेडिकलमधून मी प्रत्येक वारीला गेलं का एक किलो भीमसेन कापूर घेऊन येत होतो बागासाठी.
बागासाठी, हां. हं.
आणि तो कापूर निमतेल निमकरंज तेलामध्ये उकळलेल्या तेलामध्ये तो भिजवून अं, बागावरती स्प्रे घ्यायचा.
हं. बरं, हां.
मग त्याच्यानंतर बॅक्टेरिया असतील तुमच्या, पी एस बी असेल, के एस बी असेल, सोडोमोनास असेल, ह्याच्यातून तेल्या माझा कंट्रोल झाला.
हं, हं. हं. हं.
जो देणार आहे तो भगवंतच देणार आहे.
शंभर टक्के, हां.
कुणावर तरी विश्वास ठेवलाच पाहिजे आणि विश्वास न ठेवता काहीच होत नाही.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं मन मोकळेपणानं आम्ही साहेबावरती विश्वास ठेवला, त्यांच्याजवळ ही बाग दिली.
हं. हं.
जे तुम्ही देचाल त्यात तुमचंही नाव होणार आहे आणि आमचंही नाव होणार आहे.
हं. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी पुन्हा एकदा माढा तालुक्यातल्या टाकळी या गावातील आमचे मित्र काळे यांच्या डाळिंबीच्या शेतीमध्ये बसलो आहे. खरं तर यांची दोन एकर डाळिंबीची या ठिकाणी बाग आहे, आठशे झाडं आहेत ती आणि आता हार्वेस्टिंग चालू आहे. जवळपास पंच्याऐंशी रुपयेचा या ठिकाणी ह्यांना भाव मिळाला आहे आणि झिरो कटिंग म्हणजे झाडाला एकसुद्धा फळ ठेवायची नाही अशा बोलीवरती या ठिकाणी पंच्याऐंशी रुपयेचा दर आमच्या शेतकऱ्याला मिळा मिळाला आहे. खरं तर शेतकऱ्याविषयी सांगायचं म्हटलं तर शेतकरी अ, पैलवान आहेत आणि पैलवान क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी निवेदनाचं कामसुद्धा चांगल्या पद्धतीचं करतात. तुम्ही सगळीकडे यांना बघितलं असेल आणि त्यांच्याच डाळिंबीच्या शेतीमध्ये बसलोय. आणि डाळिंब खरं तर बघत असताना अगदी सुरुवात केल्यापासून जशी आपल्या अंगात पैलवानकी आहे तशी आपल्या शेतातसुद्धा पैलवानकी दाखवली पाहिजे. त्या पद्धतीनं आपली झाडंसुद्धा सशक्त त्या ठिकाणी पैलवान पाहिजे आणि अशा पद्धतीचे झाडं या ठिकाणी बघायला मिळाली.
झाडं अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहेत. खरं तर पैसे किती होतील, काय होईल ते पुढचा भाग आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं झाड जोपासली पाहिजे, वाढवली पाहिजे अशा पद्धतीचा विचार करून झाडं अतिशय महत्त्वाची टिकवली पाहिजे. आणि झाडामध्ये जी ताकद आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. सशक्त झाडं आहे ती, झाडावर कोणत्याही पद्धतीचा त्या ठिकाणी रोग बघायला मिळत नाही. खरं तर हे सगळं असलं तरी पण त्या पाठीमागचा संघर्ष काय आहे, त्या पाठीमागचे आव्हान काय आहे ती हे जाणून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहोत. खरं तर महाराष्ट्र माझावरती सातत्यानं लोकांच्या कमेंट येत होत्या, त्या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात फोन येत होतं की वातावरण सातत्याने बदलत चाललंय, तेल्या मोठ्या प्रमाणात येत चाललं आहे, तुम्ही एक तेल्याविषयी चांगला व्हिडिओ बनवा. आणि त्यासाठीच पुन्हा एकदा आपण डाळिंबीच्या शेतामध्ये आलो आहे. खरं तर मी मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की तर डाळिंबीची पंढरी म्हणून ओळखली जाणारा सांगोला आमचा शेजारचा तालुका, त्या सांगोला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांचं नुकसान झालं. मररोग असेल, त्या ठिकाणी पिन होल असेल, वेगवेगळ्या प्रकारे अक्षरशः डाळिंबी त्या ठिकाणी कोलमाडला आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी देशोधडीला लागला असं म्हणावं लागेल. अगदी वेशीवरती डाळिंबीच्या कमानीत असणारी गावं आहे ती सध्याला, पण आता गावात बघायला गेलं तर त्या पिन होल असेल, मररोग असेल, त्यामुळे अक्षरशः गावामध्ये डाळिंब अगदी विकत आणावं लागते अशी परिस्थिती लोकांची झाली. पण खरं तर लोकांनी या शेतकऱ्यांनी आमच्या काळे बंधून डाळिंबीची झाडं जोपासली कशी, वाढवली कशी, एवढ्या संघर्षातून वीस टनाच्या वरती माल निघाला शेतकऱ्यांनी सांगितलं. आपल्यासोबत शेतकरी स्वतः आहेत आणि खरं तर या संपूर्ण डाळिंबीचं मार्गदर्शन ज्यांच्या डाळिंबी मार्गदर्शनाखाली चालली ते आमचे भाळवणीचे लोखंडे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर लोखंडे साहेबांनी सकाळीच फोन केला, आमच्या दोघांना सकाळीच बोलणं झालं आणि लोखंडे साहेब म्हणले चला बाग बघायला. आणि बाग बघायला आल्यानंतर अक्षरशः वाटलं की आजपर्यंत जेवढ्या आपण महाराष्ट्र माझावरती बागा बघितल्यात किंवा व्हिडिओ केलेत, अतिशय उत्तम पद्धतीची बाग आहे. त्या ठिकाणी बघितलं तर जरा फळाची शायनिंग असेल, क्वालिटी असेल, चकाकी असेल, अतिशय मस्त आहे. अगदी लाल सोनं म्हणावं लागेल अशा लाल सोन्याच्या पद्धतीची ही डाळिंबीची बाग अगदी लोखंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आले. नेमकं या पाठीमागचा संघर्ष काय आहे, रेस्ट पिरियडपासून आज हार्वेस्टिंग पिरियडपर्यंत शेतकऱ्यांना काय काय प्रयत्न केले, तर कसा संघर्ष केला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करूया. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून मर रोग आणि पिनहोल याच्याविषयी चर्चा करणार आहोत, पण त्यासोबत अतिशय महत्त्वाचं म्हणजे तेल्या रोग, या रोगाविषयी सुद्धा आमच्या शेतकरी आहेत, मार्गदर्शक लोखंडे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण चर्चा करूया. तुमच्या दोघांच पण आमच्या महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. लोखंडे साहेब, खरं तर सुरुवात तुमची पैलवान क्षेत्रापासून करूया आपण.
नमस्कार.
खरं खरं तर पैलवान असताना, पैलवानचा नाद असताना, खरं तर पैलवान म्हणतात की सारखं कुस्ती तिकडला भाग, शेतात कसं काय मन रमतं इकडे परत?
कुस्ती हा काय आयुष्याचा हे नाही, खेळ नाही.
हम्म, हम्म,
कुस्ती ही वयोमर्यादा वय पंधरा ते पंचवीस तीसपर्यंत मर्यादित राहते.
हम्म, हम्म,
पण पंचवीस तीस वर्षानंतर पुन्हा जे लाल मातीत मिळतं आहे आपल्याला तेच पुन्हा आपण काळ्या मातीत उगवायचं आहे.
हम्म, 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 हम्म,
जे लाल मातीत अनुभव आले तेच लाल मातीतले अनुभव पुन्हा या काळ्या मातीतच कमवायचेत.
हां हां हां
हे आमचं कुस्तीतलं एक ध्येय असतंय.
बर.
आम्ही कुठंही पडाव गेलो तर आम्ही प्रत्येकाला एकच सांगत असतोय, जन्माची मा जन्म देते ती माता आणि जी जगवते, जी रोटी देते ती माती.
हम्म, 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 बरोबर, हां.
ही माती तुम्हाला कधीच मरू देणार नाही.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मातीशी नातं आपलं घट्ट आहे कायमस्वरूपी.
खरं तर आता ह्यांनी सांगितलं लोखंडे साहेबांनी तुमची पोरं पण पैलवान क्षेत्र आहेत, तुम्ही पण पैलवान क्षेत्र आहेत, झाडाला पण आपण पैलवानच करावं असं कसं वाटतंय ते?
नाही नाही कुठलीही गोष्ट जर तुम्ही सदृढ सशक्त बनवली तर ती निरोगी जर बनवली तर ती कायमस्वरूपी लाईफ टाईम टिकते.
हम्म, हम्म. बरोबर, हां.
तुम्ही जर कुपोषित जर एखादं झाड बनवलं किंवा एखादा मुलगा कुपोषित असेल तर तो जास्त काळ त्याला त्याचा रिस्पॉन्स मिळत नाही.
हम्म, हम्म. बरोबर, हां.
त्याच्यासाठी जर त्याला सदृढ बनवलं तर त्याला जर स्ट्रॉंग केलं तुम्ही, त्याला जर लहानपणी खुराक दिला, खादगी दिली, तर जसा एखादा तो शरीराने बलवान होतो तसं तुम्ही जर झाड चांगलं सांभाळलं तर ते झाडसुद्धा बलवान होतं आणि त्याचबरोबर ते नुसतं झाड बलवान राहत नाही तर ते तुम्हालासुद्धा बलवान करतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हां. बरोबर. हं, हं. बरं बरं.
ते तुम्हाला मोठा, आज माझ्या हातात एक चारशे ते पाचशे ग्रामचं फळ आहे, हे झाडाला सशक्त बनवल्यामुळेच त्या झाडाने दिलेलं आहे.
हं, हं. बरोबर. हां.
त्याच्यामुळं झाडाला सुद्धा पैलवानप्रमाणेच सांभाळलं पाहिजे, तर झाड हे तुम्हाला कधी काही कमी देणार नाही.
हं, हं, हं. बरं. खरं तर तुम्ही सांगताना सांगितलं की आठशे आठशे झाडं आहेत इथं.
हो, आठशे झाडं आपल्याकडे आहे.
दोन एकर डाळिंबीचे क्षेत्र आहे तुमच्या या ठिकाणी. आज कटिंग आहे, पंच्याऐंशीचा दर मिळाला आहे. काय वाटतंय शेतकरी म्हणून काय वाटतंय इथं?
अतिशय आज मी खूप समाधानी आहे, कारण आठशे झाडामध्ये गेले डिसेंबरपासून आज जुलै तक सात आठ महिन्याचा संघर्ष झाला.
हं. हं.
या वातावरणाशी निगडीत दररोज ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीचा सामना करत आलो आहे.
हं, हं.
अतिशय हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा आम्ही जवळजवळ साडेतीन ते चार लाख रुपये खर्च बागेला केला आहे आज.
हं, हं, हं.
आणि एवढं करत असताना आज कुठल्याही प्रकारचा रोग आपल्या बागेवरती नाही, कुठल्याही प्रकारचा.
हं, हं. हं.
अख्ख्या बागेत आमच्या तुम्हाला पाच किलो तेल तेलाचं कुठं फळ फळ सापडणार नाही.
बरोबर. नाहीच, मी पूर्ण संपूर्ण बाग बघितली.
हां, कुजवा थोडाफार कुठंतरी आता शेवटच्या पिरियडमध्ये एक एखादं कॅरेट टोटल वीस टनामध्ये निघेल, नाहीतर कुठल्याही प्रकारचा रोग मुक्त म्हणजे पूर्ण रोगमुक्त बाग ह्या वर्षी माझी आलेली आहे.
हं, हं. हं. बरं बरं.
आणि कमीत कमी आज जे हार्वेस्टिंग झालं, आज जो झाडांनी कमीत कमी पस्तीस ते चाळीस किलोचा ॲव्हरेज एका एका झाडाने दिलं आहे, पण सरासरी तीस किलोच्या ॲव्हरेजनं सगळी झाडं माझी ह्या चालू वर्षी उतरतात.
हं. हं. एक झाड तीस किलो उतर सरासरी.
एक झाड माझं तीस किलोनं उतरतं आहे आणि ही तिसऱ्या वर्षाची बाग आहे.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तर कष्ट अतिशय महत्त्वाचं असतं, पण तुम्हाला जे मार्गदर्शन भेटलं लोखंडे साहेबाचं, खरं तर लोखंडे साहेब तिकडे भाळवणीचे, तुम्ही टाकळी गावाचे, कसा संपर्क झाला दोघांचा?
गेल्या वर्षीची बाग धरत असताना मी बाग फवारणीसाठी एक एस टी बी यंत्र आणण्यासाठी दुकानात गेलतो आणि तिथं कदम सर म्हणून एक व्यक्ती उभा होते.
हां. हं, हं. हं, हं.
मी असंच विचारलं की आता हे चौदा किंवा पंधरा जानेवारीचा पिरियड होता आणि माझी बाग धरतो, एक चार दोन दिवसात मी एखादा कन्सल्टिंग म्हणून एखाद्या साहेबाची मला गरज आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि मी दुकानदारासंग चर्चा करत असताना तिथं कदम साहेब होतं आणि त्यांनी मला लोखंडे साहेबांचा नंबर दिला.
हं. हं, हं.
गेल्या वर्षी लोखंडे साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली ह्याच आठशे झाडामध्ये मी पंधरा टन माल काढला.
हं, हं, हं.
त्यावेळेस काय त्रुटी ज्या आढळल्या त्या त्रुटी ह्यावेळेस मी दूर केल्या, तर ह्या वर्षी माझं वीस टनाच्यावर उत्पन्न त्याच प्लॉटमध्ये गेलं.
हां. हं, हं. बरं.
गेल्या वर्षी मला दहा लाख रुपयाचं उत्पन्न मिळालं होतं, तेच उत्पन्न माझं आज सतरा ते अठरा लाखा रुपयापर्यंत होतं आहे.
हं, हं. बरं. खरं तर आम्ही पण महाराष्ट्र माझावरती सातत्यानं शेतकऱ्याला व्हिडिओ दाखवत आलो आहे, वेगळ्या झेंडूचे, कलिंगडाचे, खरबुजाचे आणि सातत्यानं डाळिंबीसुद्धा व्हिडिओ दाखवत आलो आहे. आता इथं बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने डाळिंबीची बाग आहे आणि सा शेतकरी सांगताना प्रत्येकाचं प्रयत्न वेगळे असतात, सगळ्याची प्रॅक्टिस वेगळी असते, शेतकरी प्रत्येक काय वेगळा एकसारखा करत नसतो. या तुम्ही सुरुवातीला काय केलं इथं हार्वेस्टिंग झाल्यानंतर, पहिलं पीक गेल्यानंतर त्या ठिकाणी रेस्ट पिरियडमध्ये लोखंडे साहेबांनी काय काय इथे करायला सांगितलं?
गेल्या वेळेस पीक गेलं की आमचं उद्दिष्ट पीक गेलं की आम्ही आठ दिवसाच्या आत ह्या ब झाडांना शेणखत, बेसळ डोस पूर्णपणे टाकून घाण गुण काढून जागा झाडाची घेऊन जे झाड आता अशक्त झालेलं असतं माल मालाच्या पिरियडमध्ये ते झाडाला ताकद देण्याचं काम आम्ही ह्या लगेच आठ दिवसात माल उतरलं की करत असतोय.
हं. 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 हं, हं. हं. हं, हं.
आम्ही पहिल्यांदा रिझर्वच्या साह्यानं ट्रॅक्टरच्या अं, चार पाडून घेतली आणि चार पाडून त्याच्यामध्ये शेणखत, प्रत्येक झाडाला दोन पाटी शेणखत आणि अं, अर्धा किलो बेसळ डोस अशा प्रमाणे आम्ही बेसळ डोस टाकला आणि ते मोजून घेऊन लगेच पाणी चालू केलं.
हं. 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 बरं बरं हां.
आणि जर पोर पंधरा दिवसाला अमावस्या पौर्णिमेला अं, फवारणी, अं, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि महिन्यातून एकदा पिन होलरसाठी महत्त्वाचं म्हणजे काय की आपलं पिन होलर महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.
जर पिन होलरनं झाडं गेली तर आपली दोन चार वर्षात हळूहळू पन्नास टक्के बाग येते.
हं. पानगळ कधी हे बागाची?
ह्या बागाची पानगळ एक डिसेंबरची.
एक डिसेंबरची.
हो, एक डिसेंबरला.
म्हणजे ऐन उन्हाळ्यात तुम्ही बाग पार पाडली.
हो हो ऐन उन्हाळ्यात म्हणजे एक डिसेंबरला पाऊस झाला आणि आम्ही जानेवारीमध्ये खरं तर बाग धरणार होतो, पण अचानक निसर्गाला कोणी चॅलेंज करू शकत नाही आणि एक डिसेंबरलाच पाऊस झाला की आम्ही लगेच सकाळी उठून इत्रेलच घेतलं आणि दो तीन चार तारखेला परत कटाई केली.
हं. हां. हं, हं. बरोबर हां. हं, हं. बरोबर. खरं तर आता आम्ही पूर्ण दोन तीन गावं बघत आलो अकलूजपासून, तर जवळपास डाळिंबीची बागा बघायला नाही त्या. तुमचा भाग बघितलं, नदीचा भाग आहे, सगळीकडे ऊस मोठ्या प्रमाणात आहे. ऊसाच्या क्षेत्रात डाळिंबी कशी काय लावली तर?
ऊसाच्या शेतीबरोबरच डाळिंबाची म्हणजे पहिल्यापासूनच आम्हाला एकतर शेतीची आवड आहे आणि त्याच्यामुळं कुठलं तरी उत्पन्नात प्रत्येक गोष्टीत आपण थोडंसं प्राधान्य नसावं.
हां. हं, हं, हं.
मग त्यात आमच्याकडे केळी पण आहे, डाळिंब पण आहे, ऊस पण आहे, जेणेकरून एकाच पिकातून आपण सशक्त होऊ शकत नाही.
बरं बरं. हं, हं. हं, हं, हं.
जरी एखाद्या वर्षी ऊसाला भाव कमी आला तर डाळिंबीत सापडेल, डाळिंबीतनं कमी आला तर केळीत सापडेल.
हं. हं, हं.
ह्या दृष्टिकोनातून आम्ही तीन पिकं घेतो.
बरं बरं.
ऊस आता माझ्याकडे दोन अडीच एकर केळी पण आहे.
हं, हं.
आता डिसेंबरमध्ये साधारणतः केळीचं सुद्धा मला दहा ते पंधरा लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि आता सतरा अठरा लाख रुपयाचं डाळिंबीचं उत्पन्न आहे.
हं, हं, हं.
ऊस आहे माझ्याकडे एकर दोन एकर अजून.
बरं. हं. अ, फळं मोजली जाते कधी एका झाडाची?
एका झाडाचं सरासरी दीडशे ते पावणे दोनशे वर फळ आहे चालू वर्षी.
दीडशे ते पावणे दोनशे.
हो, दीडशे ते पावणे दोनशे फळ आहे.
बरं.
एक झाड तीस किलो आणि त्याशिवाय चालतच नाही ना आज.
असं वाटत नाही लोट झाडाला लय वाढ झाला असं वाटतंय?
वाटत होता पण आता काय परिस्थिती तोडू पण वाटत ना ना फळ फळ होतं, वाटत होतं थिनिंग करून घ्यावं, थोडं कमी करावं, पण निसर्गाशी चॅलेंज करायचं होतं पुढं.
हां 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 हां. हं, हं, हं. बरोबर हां.
उन्हाळा होता, तेल्या होता, परत बाकीचं सगळं रोगाचा अटॅक काय होतंय.
हं, हं. हं, हं.
जर आता आपण यातली समजा तीस टक्के फळं काप कपात केली, जर राहिलेल्या फळात पुन्हा जर काय रोगराई आली तर मग ॲव्हरेज घटेल.
हं, हं. बरोबर. पण ही तीस बरोबर.
त्यासाठी आपण हा एवढं धरू, ह्यालाच आपण काय जितकं ताकद देऊन सांभाळते तेवढं सांभाळू.
हां हां. ही तीस टक्के काय कमी झाली नाही ती.
ही तीस टक्के कमी झाली नाहीत आणि टोटल बागेमध्ये माझ्या अंदाजानं आज हार्वेस्टिंग चालू आहे तर दहा टना मागं माझा फक्त तीन कॅरेट माल बाहेर निघाला आहे.
हां. हं. दहा टनामागं फक्त तीन कॅरेट.
तीन कॅरेट माल बाहेर निघाला फक्त.
काहीच नाही. हां.
हा फूट पंक्चर, तो पण फूट पंक्चरचा, कुजव्याचं एक कॅरेट आणि फूट पंक्चरची दोन कॅरेट, असं दहा टना मागं तीन कॅरेट माल बाहेर निघाला.
बरं हां. हं, हं. मग खरं तर हा काळ जो होता अगदी संघर्षाचा काळ होता, आव्हान भरपूर होती, वातावरण सातत्यानं बदलत होतं. आता आम्हाला सारखं शेतकऱ्यांचे फोन येतात की पाऊस पडतोय, मधनंच ऊन पडतंय, त्यामुळे तेल्या मोठ्या प्रमाणात वाढ लागल्या लोकांचा, त्यामुळे अक्षरशः बागा हातातोंडाला आल्या का शेतकऱ्याचा चालला आहे. मग तुमचं बघितलं तेल्याचा डाग अक्षरशः बागमध्ये एक पॉईंट दिसत नाही. काय केलं त्यासाठी तेल्यासाठी खास?
तेल्यासाठी काय ठराविक जी फवारणी आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाची फवारणी झालं तर भीमसेन कापूर आणि निमकरंज तेल.
हं. हं, हं. हं.
भीमसेन कापूर हा पंढरीच्या पांडुरंगाच्या नामदेव पायरीच्या समोर कवटेकराचं मोठं एक मेडिकल आहे, त्या मेडिकलमधून मी प्रत्येक वारीला गेलं का एक किलो भीमसेन कापूर घेऊन येत होतो.
हं, हं. हं, हं. बागेत हां.
बागासाठी.
हं.
आणि तो कापूर निमतेल निमकरंज तेलामध्ये उकळलेल्या तेलामध्ये तो भिजवून बागावरती स्प्रे घ्यायचा.
हं. बरं, हां.
मग त्याच्यानंतर बॅक्टेरिया असतील तुमच्या, पी एस बी असेल, के एस बी असेल, सोडोमोनास असेल, ह्याच्यातून तेल्या माझा कंट्रोल झाला.
हं, हं. हं. बरं बरं. बागेमध्ये सर्वात महत्त्वाचं पाणी नियोजन पण तेवढं महत्त्वाचं असतं. पाणी जास्त पण होऊन चालत नाही, कमी पण होऊन चालत नाही.
बरोबर आहे.
कसं होतं सुरुवातीपासून पाणी नियोजन कसं केलं?
सुरुवातीला पाणी बाग धरायच्या पिरियडमध्ये दु दर म्हणजे आज दोन तास पाणी दिलं की एक दिवस सोडून एक आठ दिवसात दोन तासाचं पाणी आणि आठ दिवसातून एकदा पोट भरून पाणी आम्ही द्यायचो.
हं. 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 बरं, हां.
आठ दिवसातून एकदा सात आठ तास पाणी आठ दिवसातून एकदा द्यायचं आणि परत लगेच पुढचं आठ दिवस एक आठ दिवसात दोन तास पाणी फक्त द्यायचं.
हं, हं, हं. हं, हं. हं. खरं तर अ, मार्गदर्शन करत असताना लोखंडे साहेब त्या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन कसं खर्चिक वाटत होतं का कसं होतं मार्गदर्शन?
नाही नाही मार्गदर्शन खर्चिक म्हणायचं काही गरज नाही.
हं.
जरी त्यांना चार रुपये आपल्याकडनं जात असेल तरी महत्त्वाचा उद्देश राहतो की गेल्या वर्षी माझ्या बागेमध्ये पंधरा टनामागं दोन टन माल वेस्टेज खराब झाला होता.
हं. हं. हं, हं.
त्याच्या अगोदर दोन तीन टन खराब झाला होता.
हां.
मग समजा आता आज आपण ही शंभर रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये माल विकतोय.
हं, हं.
ह्या मालातलं एक वीस टक्के रक्कम जर आपण एका टनाची समजा एक टन माल आपला बागेतला जर खराब होत असेल वर्षाचा म्हणजे एका हंगामाचा, तर मग आपलं वीस दोनशे किलोचं पैसे एखादं जरी कन्सल्टिंगला गेलं तरी त्याचं वाईट वाटायचं काही गरज लागत नाही ना.
बरोबर, हां. हं, हं. हं, हं. बरोबर, हां, हां.
कारण साहेबाच्या मार्गदर्शनाखाली ह्या वर्षी माझा फक्त पंचवीस किलो माल खराब झाला आहे, म्हणजे बागेतला पंचवीस किलो खराब झाला आहे.
हं. बरोबर, हां. हं, हं, हं.
आणि आता हे फूट पंक्चरमध्ये एक काय पाच पन्नास शंभर किलो खराब निघेल, म्हणजे टोटल वीस टनामागं एक टनसुद्धा माल आमचा चालू वर्षी खराब नाही.
काहीच नाही मग ते मला काय नाही. हं. हं.
आपला कितीही अनुभव असला तरी आपला अनुभव आणि साहेबाचा अनुभव ह्यात फरक पडतो.
हं.
आपलं काय होतं, धरसोड होती, ही करू का ती करू, आपण कन्फ्यूज होतो प्रत्येक वेळेस.
हं. हं, हं. बरोबर आहे. हां.
ही केलं तर काय होईल. आणि साहेबाचं कसं असतं, काय होईल ते होईल.
हं. बरोबर. एक ते एक. हां.
ती M D M D doctor कसं असतं, डायरेक्ट मेडिसिन देऊन टाकतात, त्यांना त्याचं माहीत असतंय, तसं त्यांनी डायरेक्ट दिलेलं असतंय.
हं, हं. हां, हां. हं, हं.
त्याच्यामुळं मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की दोन रुपये खर्च आपण पाहिजे तिथं करतो, त्यामुळं साहेबांना दोन रुपये जाऊ द्या, पण झाडाला तुम्ही साहेब ठेवा.
हं. शंभर टक्के. हां. हं. बरोबर, हां.
साहेब ठेवल्यामुळं तुम्हाला कुठलंही ताणतणाव येत नाही.
हं, हं.
साहेब माझ्याकडे पंधरा दिवसाला व्हिजिट असते.
हं, हं.
पंधरा दिवसाला आलं की पाच स्प्रे, तीन आपाचे पंधरा म्हणजे पाच स्प्रे आणि तीन ते चार दिवसाचं बेसळ डोस नियोजन खालनं ड्रीपमधून देण्याचं, हे साहेब मला देऊन जातात.
हं. हं. हं, हं. अ, लोखंडे साहेब असं औषध आणून देत होते का तुम्हाला फक्त लिहून द्यायची का औषध?
नाही नाही साहेबांनी कधी साहेबाचं असं कुठल्या दुकानदारासंग सेटिंग नाही किंवा साहेब कुठल्या ह्याच दुकानदारापासून आणा म्हणून नाही.
हं.
मी पुण्यापासून इकडं खाली नगरपर्यंत कुठेही कुस्त्याला गेलो तरी साहेबाची चिठ्ठी घरनं जरी मी नसलो घरी सांगितलं बाबा साहेब आले ते चिठ्ठी दिली तर मी येता येता जिथं अवेलेबल औषध होतील तिथनं घेऊन येतो पहिल्यापासूनच.
हां. हां. बरं.
लोखंडे साहेबाचं मार्गदर्शन अतिशय उत्कृष्ट आहे.
हं.
कोणाला ती जमत असेल नसेल, कोणाची बागातली खासियत माहीत असेल ती मला काय माहीत नाही, पण तुम्ही माझी आज बाग बघितली, तुम्ही टोटल माझे आठशे प्लॅन्टपैकी साडेसातशे प्लॅन्टवरती आज फळ आहे.
हं, हं. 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 हं, हं.
प्रत्येक झाडावरती साधारणतः दीडशेच्या पुढं फळ आहे.
हं, हं.
पण कुठंही साधारणतः आज वीस टनामागं साधा माझा अर्धा टन सुद्धा माल वेस्टेज नाही, वीस टना मागं म्हणजे किती पॉईंटमधलं झिरो पॉईंटमध्ये आपलं हे आहे.
हं. हं, हं, हं. बर. काहीच नाही. हां. बरोबर.
त्याच्यामुळं साहेबाचं उत्कृष्ट नियोजन आहे.
हं.
साहेबाच्या नियोजनाबद्दल मी कायमस्वरूपी समाधानी असतो.
हं.
आणि नाहीतरी बघा, जो देणार आहे तो भगवंतच देणार आहे.
हं. शंभर टक्के. हां.
कुणावर तरी विश्वास ठेवलाच पाहिजे आणि विश्वास न ठेवता काहीच होत नाही.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळं मन मोकळेपणानं आम्ही साहेबावरती विश्वास ठेवला, त्यांच्याजवळ ही बाग दिली.
हं. हं.
जे तुम्ही देचाल त्यात तुमचंही नाव होणार आहे आणि आमचं बी नाव होणार आहे.
हं. बरोबर आहे. हां.
आज ही तुम्ही आमची इथपर्यंत आला, मुलाखत घेतली, ह्याच्यात काय हे श्रेय माझं एकट्याचंच नाही, यात माझ्या काम केलेल्या मजुरांचं श्रेय आहे, माझ्या दाबदलेल्या मला ह्या साहेबांचं श्रेय आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं. हं, हं, हं.
जेणेकरून माझी आर्थिक परिस्थिती हालाकीची असताना ज्यांनी ज्यांनी मला अर्थसहाय्यसुद्धा केलं अशा सुद्धा माणसाचं श्रेय ह्या बागेमध्ये आहे.
हं. बरोबर. सगळ्यांचं आहे. होय, होय.
खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे
हं, हं, हं.
माझे मित्र कुस्ती सम्राट असलम काजी, अतिशय आम्ही दोघं जवळचे मित्र आहे.
हं, हं. बरं. हां.
आणि कुठल्याही वेळेस मला कुठेही पैसे कमी पडू द्या, मी इथनं म मजुराच्या पगारी जर करायच्या असल्या तर मी झाडाखाली बसून फोन करतो, मला फोनपेवरती एक पन्नास हजार वीस हजार सोडा, ते कुठलाही विचार न करता आधी मला पैसे देतात.
हं, हं, हं. हं. हां, हां. हं, हं, हं. बरं, बरं. हां.
ही दुस्तीतलं एक प्रामाणिकपणे सांभाळलेली रिलेशन आहे.
बरोबर. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा शेतकरी पहिल्यांदाच भेटला आहे की शेतकरी जर आपलं एखादं यश झालं तरी माझा यश म्हणून सांगतो. तर यांनी शेतकऱ्यांनी आणि पहिलवान असल्यामुळं हे यश काय माझ्या एकट्याचं नाही, माझं आहे, लोखंडे साहेबाचं आहे, ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे, ज्या श- पोरं जी राबले त्यांची जी मजूर आहे ती त्यांचंसुद्धा श्रेय ते श्रेय तेवढंच महत्त्वाचं यांनी सांगितलं. अतिशय डिटेलमध्ये माहिती सांगितली की अगदी हार्वेस्टिंग झाल्यापासून गेल्या वेळेस अ, त्या ठिकाणी रेस्ट पिरियड असेल आणि आज तोडणीपर्यंत माल आहे. आणि अक्षरशः आनंद एका गोष्टीचा आहे की झाडाला पाठीमागे तुम्ही बघितलं, व्हिज्युअलमध्ये तुम्ही बघू शकताय की झाडाला पाठीमागे एक सुद्धा फळ राहत नाही. पूर्ण कटिंग पंच्याऐंशी रुपयाची कटिंग चालू आहे. अ, त्या ठिकाणी सोळा सतरा लाख रुपयाचं उत्पन्न शेतकऱ्याला आज होतं या. खरं तर या बागाची ज्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं, ज्यांनी त्या ठिकाणी कन्सल्टन्सी केली, ते आपल्या अ, शेजारचे पंढरपूर तालुक्यातले बाळवणीचेच लोखंडे साहेब आपल्यासोबत आहेत. लोखंडे साहेब खरं तर अ, शेतकऱ्यांतर त्यांची पूर्ण माहिती सांगितली. म्हणजे शेतकऱ्याला मला वाटत नव्हतं शेतकरी एवढा बोलते, शेतकरी कमीच बोलत असते ती. शेतकऱ्यांना पूर्ण माहिती त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये सांगितली. अजून आमच्या शेतकऱ्याला, आमच्या प्रेक्षकाला अजून थोडं डिटेलमध्ये पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी आज अ, ह्यांना शेतकऱ्याला जर चांगला मिळायचा आहे, पण हे आणायसाठी काय काय करावं लागलं इथं?
तर आज आपण व्हिजनमध्ये जे काय झाडांची ग्रोथ जी बघतोय आपण, त्यांची जी परिस्थिती जी आहे ती सर्व तुम्हाला दिसतंयच. आज जवळजवळ आपणाला पाचशे ते सहाशे ग्रॅमचा एक शंभर प्लस माल, शंभर ग्रॅमपासून ते सहाशे ग्रॅमपर्यंत सरासरी मालाची साईज आपण इथं आणलेली आहे.
हम्म.
आणि झाडाची जर आता मगाशीच भाऊसाहेबांनी सांगितलं की जवळजवळ आज आपण पाचशे ते सहाशे ग्रॅमपासून ते हे जे जे झालेलं कटिंग जे आहे ते आज झिरो लेवलनं कटिंग त्यांचं झालेलं आहे.
हम्म.
पंच्याऐंशी रुपयानं सरलॉट त्यांची बाग पूर्ण खाली करून दिल्याचं हे काम केलं.
खरं तर महत्त्वाचं म्हणजे या भागात आल्यानंतर आम्हाला तर अतिशय समाधान वाटलंच फळं ती बघितल्यावर, पण आपल्या मार्गदर्शनाखाली एवढं मोठं त्या ठिकाणी बाग सक्सेस झाले, पैसे चांगले मिळाले, एक मार्गदर्शक म्हणून काय वाटतं?
मार्गदर्शक म्हणून आज मी सुद्धा जे काय मनापासून जे काही काम केलं ते माझ्यासुद्धा कामाचं श्रेय मला मिळाल्यासारखं वाटतं. मी एवढ्या लांबून येऊन आज भाऊसाहेबसारख्या स प्रामाणिक शेतकऱ्याला जी मनापासून जे सहकार्य केलं त्या सहकार्याचं पांडुरंगाने एक मला फळ दिल्यासारखं मला मनापासून वाटतं आणि मी मनापासून समाधानी बी आहे.
हम्म, हम्म, हं. खरं तर आजच्या व्हिडिओ सुरुवात केलताना मी दोन मुद्द्यावरती त्या ठिकाणी त्या ठिकाणी व्हिडिओ करण्यास सांगितलं होतं शेतकरी आमच्या मित्रांना. एक म्हणजे मर रोग आणि पिनहोल आणि दुसरा म्हणजे तेल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मर रोग आणि पिनहोलचं शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
मर मर रोग आणि तेल्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी एक मरसाठी प्रत्येक पंधरा दिवसासाठी पंधरा दिवसासाठी त्यांनी हे केलं पाहिजे की ब पंधरा दिवसातून बागेला आपल्या ड्रेचिंग केलं पाहिजे.
मी धरतो मी धरतोय.
विथ प्रत्येक खोडं पंधरा दिवसाला अमावस्या पौर्णिमेला त्यांनी स्प्रेइंग केलं पाहिजे.
हं, हं, हं.
ही सर्व शेतकरी बांधवांनी केलं पाहिजे. परंतु आज आपला शेतकरी बांधव काय करतोय, बाग उतरल्यापासून ती बाग धरतानाच बागेकडे जातो.
हं.
त्यामुळे शेतकरी बांधव आज आपल्या अडचणीत आहेत डाळिंब क्षेत्रामध्ये.
हं.
का तर त्यावेळेला मग परत ते झाडावर नाराज होणं किंवा माझ्या झाडामध्ये मरचं प्रमाण आलं आहे.
हं.
आज भाऊसाहेब काळेंचं आपण एक कौतुक करतोय की जेणेकरून हा नदीच्या कडेचा प्लॉट आहे, अतिशय काळ्या रानातला दलदलीतला प्लॉट आहे.
हं. हं.
आज एवढ्या दलदलीच्या प्लॉटमध्ये जमिनी म्हणजे पाण्याचा पी एच जास्त आहे, या पाण्याचा जमीन काळी आहे.
हं, हं, हं.
एवढ्या काळ्या जमिनीमध्ये सुद्धा त्यांनी अतिशय आपण ज्या पद्धतीनं सांगेल त्या पद्धतीनं त्यांनी नियोजन चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याचं श्रेयसुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे.
खरं तर बागेत बघितल्यानंतर स्वच्छता मोठ्या प्रमाणात दिसते, गवत नाही, त्यासाठी काय केलं इथं?
आम्ही स्वच्छतेसाठी त्यांना काय सांगितलं की पाचोटाचं आच्छादन करायला सांगितलं होतं. आम्ही पाचोटाचं आच्छादन केल्यामुळं गवताचा प्रादुर्भाव आम्हाला कमी दिसलेला आहे या ठिकाणी आणि त्यामुळं आम्ही संपूर्ण बागेमध्ये पाचोटाचं आच्छादन करून आज जे पा ह्युमिडिटी होती त्या ह्युमिडिटीवर बी आम्हाला पाचोटाच्या आच्छादनामुळे चांगला फरक जाणवलेला आहे.
हं. हं, हं. तर काळे साहेबांनी ही बाग डिसेंबरमध्ये धरली. खरं तर बागेसाठी आता सीझन राहिला नाही, जो तो आपल्या आपल्या सवडीनं पाण्या नियोजन बाग धरतोय, पण योग्य भार कोणता डाळिंबीचा?
हां, योग्य भार जर जर तसं जर म्हटलं शेतकऱ्याचा तर एक जानेवारी फेब्रुवारीपासूनच शेतकऱ्यांनी भार पकडला पाहिजे.
हं, हं.
आणि खरं तर काळेसाहेबांनी त्यांच्या स्वतःच्या जिद्दीवर आणि चिकाटीवर, जसं त्यांनी स्वतः नावातही पैलवान आहेत आणि झाडंही प पैलवान ठेवलेले आहेत, त्यांनी सशक्त ठेवलेले आहेत, त्यासाठी त्यांनी आम्हाला कुठल्याही भारामध्ये आपण जर झाड सशक्त असेल त्यांच्याकडून एक आम्हाला शिकण्यासारखं मिळालं.
हं. हं. हं, हं. हं.
मी जरी डाळिंब सल्लागार असलो तर झाड ज्या वेळेला सशक्त असेल त्यावेळेला कुठल्याही एनी टाईम आपण टायमिंगमध्ये झाड धरू शकतो आणि झाड सशक्त नसेल तर आपण कोणत्याच हंगामात झाड धरू शकत नसेल.
हं, हं. हां, हां, हां. हं. बरोबर आहे. हां.
हा हे एक महत्त्वाचा विषय आहे.
हं, हं, हं.
हां,
खरं तर झाड सशक्त होणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण आपण जेवढं तंदुरुस्त असतं तेवढं आपण आजारी कमी पडतो. तसं झाडाची पण तशीच परिस्थिती आहे.
हो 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 बरोबर आहे.
झाड सशक्त असण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावं सर सांगता?
झाड सशक्त असण्यासाठी सर्व माझे सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे की आपण झाड उतरल्यानंतर त्या झाडाला खरी ताकद लावली पाहिजे आणि झाड उतरल्यापासून उ दुसऱ्या दिवसापासून, आज जर झाड आपलं उतरलं, आज आपल्या बागेचं हार्वेस्टिंग झालं, दुसऱ्या दिवसापासून आपण दुसऱ्या दिवसाची तयारी केली पाहिजे, पूर्वतयारी केली पाहिजे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि त्या पूर्वतयारीनुसार झाडामध्ये आपल्या निमॅटोडचं प्रमाण असेल किंवा इतर काही म तण असतील तर ती तणं वगैरे घाण गदाळ काढून बागेत स्वच्छता ठेवली पाहिजे.
हं.
परत त्याच्यानंतर बागेमध्ये आपण विरळणी करून घेतली पाहिजे, वॉटर सोट वगैरे काढून घेतली पाहिजेत.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर ते काय लागणारे रेस्ट प्रेडचे जे काय स्प्रे आहेत ते स्प्रे आपण वेळच्या वेळेला घेतले पाहिजेत.
हं. हं, हं.
काडी पक्वता असेल, काडीमध्ये गर्भधारणा असेल त्यासाठी वेळच्या वेळेला आपण स्प्रे जर व्यवस्थित घेतले आणि ज्या वेळेला आपण काडी व्यवस्थित झाली असं झाल्यानंतरच शेतकऱ्यांना सजेशन देतो की बाबा आपलं झाड आता सशक्त झालं आहे, आपलं झाड धरण्याच्या लायक झालं आहे आणि त्यावेळेला आपण धरलं पाहिजे, हे आम्ही स शेतकऱ्यांना सजेशन देतो.
हं. हां. हं. हं. बरोबर. हं. खरं तर अ, डाळिंबी क्षेत्रामध्ये बघायला गेलं तर अनेक मास्तर आपल्या आपल्या परीने जेवढे जास्त औषध सांगता येतील, कारण त्यांना रिझल्ट महत्त्वाचा असतो, फा पुढचं काय त्यांना घेणं देणं, रिझल्ट काढणं महत्त्वाचं असतो. मग त्यामुळे झाडाचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं, शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात, त्याबद्दल काय सांगता?
नाही नाही आपण आपल्या झाडाला जे लागतंय तेच आपण देतोय, विनाकारण शेतकऱ्याच्यावर बर्डन देत नाही.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, ज्या झाडाला ज्या औषधाची गरज आहे, ज्या वातावरणात जे औषध पाहिजे तेच औषध आपण त्यांना देतो.
हं, हं. हं.
आणि दहा पंधरा दिवसाच्या शेड्यूलमध्ये मी असं कुठंही होत नाही की माझा एनी टाईम शेतकऱ्यांनी मला कधीही कॉल करू द्या, मी त्यांचा कॉल उचलून रिसीव्ह करतोच.
हं.
त्यांचे काय अडीअडचणी असतील तो मनापासून सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
हं, हं. हं.
त्यामुळं माझ्याकडचा असणारा शेतकरी हा समाधानी आहे आणि प्रत्येकाचेच बागा तुम्हाला अशा टॉप लेवलच्या बघायला भेटतील.
करतोय.
आज माझं ह्या क्षेत्रातला वीस वर्षाचा अनुभव आहे.
हं, हं.
मी पंधरा ते वीस वर्ष कंपनी जॉब केलेला आहे.
हं.
पंधरा वर्षापर्यंत कंपनी जॉब करून मी आता पाच वर्षे स्वतः पर्सनल मी हे माझं काम पाहतोय.
बरं.
हां,
खरं तर वीस वर्ष अनुभव आहे तुमचा, काय डाळिंबीचं भविष्य काय वाटतंय पुढं?
डाळिंबाचं भविष्य जे आहे, जर इतर पिकाची जर आपणाला आपण जर तुलना केली तर खरोखर डाळिंब शेतीशिवाय पर्याय नाही शेतकऱ्याला.
हं. हं, हं.
आज मधल्या वातावरणामध्ये आपण डा डाळिंबाचा हब म्हणून महाराष्ट्रामध्ये जे काय प्रचित आपल्याला सांगोला तालुक्याचा एक ख्याती आहे, जर ह्या भागातलं जर आपण अनुभव जर पाहिला तर आज डाळिंबावरती किती तर लोकांचे मोठी डेव्हलपमेंट झालेले आहे.
हं, हं. हं. हं, हं.
ज्या लोकांना घरं नव्हती त्या लोकांनी आज बंगल्यामध्ये आपल्या डाळिंबाचे चित्र काढलेलं आहे, गाडीवरती चित्र लावलेलं आहे, फोर व्हीलरवरती.
डाळिंबी चित्र काढलं तुम्हाला. हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
आज एवढे मोठे त्यांनी मोठमोठे म्हणजे शेती डेव्हलपमेंट केलेले आहे डाळिंबाच्या ह्याच्यावरती.
हं. हं.
आज डाळिंबासारखे पैसा देणारा एकमेव पीक ह्या दुसरं कुठलंही नाही असं मला समा स्वतः.
हं. खरं तर सा खरं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आ, तुम्ही आता मररोगावर सांगितलं, पण तेल्यावरती अजून सांगताना तेल्या येऊन ह्यासाठी काय करावं लागेल?
तेल्या येऊ नये असं जगात कुठेही औषध नाही किंवा तेल्यावरती अजूनही औषध नाही.
बरं.
फक्त आपण प्रिव्हेंटिव्ह औषध घेऊ शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
बागेमध्ये तेल्या येण्याच्या अगोदर जी काय प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट आहे त्यासाठी झाडाला स्ट्रॉंगनेसपणा बनवणं, झाडामध्ये बळकटपणा निर्माण करणं, ह्या काय गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि झाडामध्ये जर जेवढं झाड बलवान तेवढं झाडामध्ये रोगप्रतिकार असेल क्षमता असेल तर झाडामध्ये कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव जास्त होत नाही हे आपल्याला समोर दिसतंय, व्हिजनमध्ये सुद्धा समोर दिसतंय तुम्हाला.
हं. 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 बरोबर. हं, हं.
ह्या झाडाचे पानाची कॅनॉपी बघा, कुठल्याही झाड असं तुम्हाला वा एवढा लोड असून सुद्धा वांगरलेलं दिसत नाही.
हं. नाही, फ्रेश झाड आहे.
फ्रेश झाड आहेत सगळी आणि एक नंबर झाडामध्ये आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एवढ्या दोन एकरामध्ये साधारणतः मरचे पाच ते पंचवीस रोप आहेत.
हम्म, हम्म.
नाहीतर अतिशय एवढ्या खराब पाण्यामध्ये सुद्धा किंवा एवढ्या जमिनीमध्ये सुद्धा अतिशय अल्प प्रमाणात इथं मरचं प्रमाण आहे. किंवा तेलकट हे आता ह्या सीझनमध्ये एवढं खराब वातावरण असताना सध्या महाराष्ट्रामध्ये ह्या महिन्यामध्ये महाराष्ट्रात तेल्यानं धुमाकूळ घातला आहे, परंतु आम्ही प्रिव्हेंटिव्ह स्प्रे दिल्यामुळं आणि जसं आम्ही सांगेल त्या पद्धतीनं भाऊसाहेब काळे यांनी घेतल्यामुळं अतिशय शंभर टक्के आम्हाला तेल्यामध्ये, मरमध्ये, तुमच्या डांबऱ्या रोगामध्ये असेल, प्लेगमध्ये असेल, बसक्यामध्ये असेल, शंभर टक्के ह्या बागेमध्ये आम्हाला यश मिळालं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि यश आम्हाला हे पाहून आमच्या कष्टाला कुठंतरी प्रयत्नाला यश येतं हे पाहून आम्ही समाधानी आहे.
तर, अ, आता ह्या बाग आता उतरली, आज सगळा बाग माल, आज उद्या माल संपेल सगळा. बागाच परत नियोजन कधी असणार धरायचं?
बागेचं ज्या दिवशी आमची बागेचं हार्वेस्टिंग होईल त्या दिवसापासून आम्ही दुसऱ्या दिवसापासून या बागेची पूर्वतयारी करण्याचं नियोजन करतोय.
हां. हम्म, हम्म,
ह्यावेळेला लगेच आमचं पूर्व तयारी म्हणजे आम्ही आता ही पाचट जे होतं बागेमध्ये ती पाचटसुद्धा आम्ही आता ही बेडवरती खाली घेतलेला आहे बेडवरनं, का तर शेवटच्या टप्प्यात जर रात्रंदिवस जर पाऊस लागला तर इथं प्लेग म्हणा, बसका म्हणा किंवा कुजव्याचा अटॅक वाढवू शकतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
काळं रान असल्यामुळं जमीन पाणी धरून ठेवते आणि पाणी धरून ठेवत असल्यामुळं आम्ही हे लगेच आमच्या सूचनेनुसार भाऊसाहेब काळेंनी लगेच हे काढून घेतलं पाचटसुद्धा आणि तुम्हाला आज बेड मोकळा सुटसुटीत दिसतोय.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. काढून घेतलं ते. हम्म, हम्म. हम्म.
आता जर सा आपल्या बागेच्या एकंदरीत ह्या सारांशबद्दल जर बोलायचं म्हटलं तर माझ्या सल्ल्यानुसार योग्य नियोजनामुळं भाऊसाहेब काळे यांचा प्लॉट अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्सेस झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जे हे अपेक्षित उत्पादन आम्हाला मिळालं त्याबद्दल आम्ही समाधानी आहे आणि त्या पद्धतीनं सर्व शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे, तुम्ही योग्य ट्रीटमेंटनं योग्य सल्लागाराच्या मदतीनं चाला आणि आपली प्रत्येक वर्षाची आर्थिक प्रगती ही भरभराटीची आणि प्रगतीची जावो हीच मी माझ्या बागायतदार ग्रुपच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना एक चांगले सदिच्छा देतो.
हम्म. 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 ठीक आहे. खरं तर अ, व्हिडिओचा शेवट करत असताना अतिशय महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ सुरुवातच करताना आपण मररोग आणि पिनहोला ह्याच्या संदर्भात केला होता आणि स- आता जे वातावरणात बदल होता त्या तेला त्या तेला संदर्भात त्या ठिकाणी माहिती विचारताना आपल्याला काळे साहेबांनी तर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितली. अगदी रेस्ट पिरियडपासून फळ मोठं साईज होण्यापर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत सगळे डिटेलमध्ये माहिती सांगत असताना काळे साहेबाच्या त्या ठिकाणी तोंडातून आले एक वाक्य होतं की या बागेमध्ये किंवा कोणतीही बाग असेल तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे मार्गदर्शनाची गरज शेतकऱ्याला अतिशय महत्त्वाची असते. तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही पैसा खर्च करू शकता, पण कोणत्या टायमाला कोणतं फवारणी केलं हे अतिशय महत्त्वाचं आणि कोण सांगत नाही मार्केटमध्ये, अगदी शेजारीसुद्धा शेजारी सांगत नाही, अशी परिस्थिती या आजच्या जगामध्ये राहिली आहे. त्यामुळं सध्याला सांगताना म्हणजे मार्गदर्शक अतिशय महत्त्वाचं असतं आणि मार्केटमध्ये जे आता आपल्याला लोखंडे साहेबांनी सांगितलं की अनेक मार्गदर्शक आहेत, अगदी सांगतात माझ्याकडे दोनशे एकर बाग आहे त्या, पण the Lokhande साहेबांचं म्हणणं काय आहे की अगदी तुम्ही बागा कमी घ्या, पण त्या बागाचा सक्सेस रेट किती ते तुम्ही त्या तपासून पहा आणि त्यांना त्या ठिकाणी बाग देण्याचा प्रयत्न करा. आणि सांगायचं एवढंच की तुम्ही ज्या पद्धतीने करताय त्या पद्धतीने जर योग्य दिशा, योग्य वळण, त्या ठिकाणी योग्य रस्ता जर तुम्हाला मिळाला तर शेतकरी वर्ग त्या ठिकाणी सुखी आणि समाधानी व्हायला जास्त दिवस लागणार नाही. आणि डाळिंबी बागाचं जर भविष्य काय आहे त्या ठिकाणी अगदी महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी विचारला, कारण अनेक शेतकऱ्याकडून सांगितलं जाते की डाळिंबीच्या बागा मोठ्या प्रमाणात लागवड व्हायला लागली, त्या ठिकाणी सांगोलच्या भागात अजून बागा वाढ लागली त्या, मग कुठंतरी रेट ढासळेल आणि पुन्हा डाळिंबीला त्या ठिकाणी पहिले दिवस येतील असं सांगण्यात येत होतं. पण लोखंडे साहेबांनी त्याचा त्या ठिकाणी विश्लेषण करताना सांगितलं की जरी डाळिंबीचं मोठ्या प्रमाणात झालं तर सक्सेस रेट त्या ठिकाणी कमी, सक्सेस होणाऱ्या बागा कमी त्या, जसं त्या ठिकाणी तेल्या, मर रोग, खोड खोड खोडावर रोग, डा डांबऱ्या असे अनेक रोग ज्या त्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीने जो शेतकरी प्रामाणिकपणे कष्ट करेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी आणि प्रामाणिकपणे कष्ट करून त्याला योग्य मार्गदर्शनाची साथ मिळेल त्याच बागा या ठिकाणी सक्सेस होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळेल सांगितलं जाते. शेतकऱ्याला आज पंच्याऐंशी रुपयाचा दर मिळाला आहे, शेतकरी समाधान सांगितलं जाते. अठरा लाखा जरी उत्पन्न असलं तरी दोन तीन लाख रुपये खर्च सोडून चौदा पंधरा लाख रुपये आज शेतकऱ्याला त्या ठिकाणी हातामध्ये मिळतात. त्यामुळे शेतकरी एका बाजूला समाधान आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या मार्गदर्शनाखाली हे बाग चालले ते मार्गदर्शन करणारे लोखंडे साहेब सुद्धा या ठिकाणी समाधान आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओविषयी किंवा अजून मार्गदर्शनाविषयी अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये आमचा नंबर दिला आहे, त्या कोपऱ्यावर तुम्ही त्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि ह्या व्हिडिओविषयी आणि ह्या बागेविषयी अजून माहिती मिळवा. धन्यवाद.